नमस्कार, मी ऐश्वर्या. जागर नवदुर्गेच्या या कार्यक्रमाच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांचा स्वतःचा असा ठसा उमटवणाऱ्या Adv. Veena Sonwalkar. नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
नमस्ते, नमस्ते, नमस्ते.
सर्वप्रथम तुम्हाला नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
कशा आहात?
एकदम मस्त.
तर तुमचं कार्य राजकीय क्षेत्रामध्ये आहे, सांस्कृतिकमध्ये आहे, सामाजिकमध्ये आहे आणि पेशाने तुम्ही ॲडव्होकेट आहात. तर यातलं कुठलं स्वप्न लहानपणी बघितलं होतं?
अर्थात यातलं पहिलं स्वप्न म्हटलं असेल तर ते वकिली क्षेत्राचं पाहिलं. वकिलीमध्ये मी अनपेक्षितपणे आले असं नाही. खूप वेळा असं जेव्हा आपण बघतो की लोकांच्या न्याय हक्कांसाठी बाजू मांडणारी व्यक्ती असते, ऑन फ्ली फील्ड ती व्यक्ती असते, असं होतं. आणि अ, सामाजिक वारसा तो पहिल्यापासूनच होता. फक्त राजकीय वारसा जरा तो नंतर सुरू झालेला आहे.
<laughs> पण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलात की अंगात नेतृत्व गुण लागतात किंवा बोलण्याचं कौशल्य लागतं, तर ते कधी जाणवलं की हे आपल्यामध्ये आहे?
ते अगदी बाळकडू लहानपणापासून आहे ते.
म्हणजे घरामध्ये आई वडील हं.
मला स्वतःला समजायला वेळ गेला. पण अ, अ, जेव्हा शालेय जीवन होतं तेव्हा अगदी खूप अ, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेणं असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, एक अभ्यास करून पुढे जायची वृत्ती होते. पहिलं नेहमीच आम्ही स्कॉलर बॅचमध्ये असायचो.
हं.
त्याच्यामुळे हे गुण तेव्हा डेव्हलप होत गेले. फक्त त्याची प्रचिती जरा उशिरा आली, असं झालं.
<laughs> पण घरामधून आई वडिलांचा सपोर्ट होता या सगळ्यासाठी किंवा?
अ, शालेय जीवनामध्ये माझं जे अ, शिक्षण झालं आहे, आई-वडिलांनी अगदी अ, टिपिकल आपलं मुलीला जसं वाढवलं जातं तसं वाढवलं त्यांनी मला छान शिक्षण दिलं. आणि अ, तो जो एक अ, फॅमिली बॉन्ड होता, तो जो एक वारसा होता, तो मा माहेरकडून होता.
हं, हं, हं.
राजकीय वारसा हा सासरकडून आलेला आहे.
अच्छा. <laughs> आणि अ, वकिलीचं शिक्षण जे आहे ते तुम्ही लग्नाआधी घेतलं की लग्नानंतर?
असं. ॲक्चुअली मी अ, बऱ्याच वर्षांनी घेतलं. माझं अ, पहिलं शिक्षण जे आहे माझं ग्रॅज्युएशन ते मी एस पी कॉलेज पुणे येथून केलेलं आहे. त्याच्यानंतर मी राजकीयदृष्ट्या खूप वाटचाल केली. अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मी लढले. त्याच्यामध्ये काम करत असताना मला हे म्हणजे हे जाणवलं की आपण राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करतो, पण याला एक वकिलीची जोड असेल, जे मला खूप आधीपासून डोक्यात होतं, पण ते करायला मला त्याची फार जास्त गरज मला राजकारणात आल्यानंतर जाणवली आणि मग त्या दृष्टीने मी वकिली केली.
मग आता जेव्हा तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात, वकिली क्षेत्रामध्ये काम करतात, सामाजिक क्षेत्रात पण काम करतात आणि घरचं पण करतात, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये किती धावपळ होते?
हो. खरं सांगू का, एक अ, महिला म्हणून आहे ना, ह्या सगळ्या फील्डवर जेव्हा आपण काम करत असतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की मी हे करते, ते करते, ते करते. पण फॅमिली सपोर्ट हा महत्त्वाचा आहे.
तेच मला विचारायचं होतं की लग्नानंतरचा फॅमिली सपोर्ट कसा आहे?
<laughs> ते आपल्याकडे म्हटलं जातं ना, की अ, यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, तसं यशस्वी स्त्रीच्या मागे अख्ख्या कुटुंबाचा हात असतो, असं आहे.
हां. बरोबर आहे.
अ, अर्थात राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि अ, तो वेळ मी याच्या आधी म्हणजे गेली पंधरा वर्ष मी या क्षेत्रात काम करते आहे. अ, अंगवळणी पडलं आहे सगळं आणि अ, सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो आपण. फक्त जेव्हा फॅमिली, कुटुंब, नातेवाईक अशा जेव्हा आपल्या गोष्टी येतात आपल्या आयुष्यात, आपल्याला त्यासाठी वेळ द्यायचा असतो. मग तो आपण थोडंसं बॅलन्स करावं लागतं, की तुम्ही आधी कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी देता.
हं, हं, हं.
अर्थात माझी प्रायोरिटी कुटुंब आहे, राजकारण आहे आणि व्यवसाय जो मी माझ्या क्लायंटला वेळ दिला आहे, जे जे त्यांच्यासाठी ज्या ज्या तारखा करायच्या त्या मी त्या करते. म्हणजे मला तिथे परफेक्ट असायला आवडतं. असं आहे.
तर वकील म्हटल्यावर चांगल्या वाईट केसेस आपल्या समोर येत असतात.
हो, हो, हो.
तर असा एखादा अनुभव किंवा असे लोक भेटतात तर ते कसं फेस करतात तुम्ही सगळं?
अ, खरं तर चांगला वाईट दोन्ही अनुभव सांगेल मी. अ, एक महिला म्हटलं ना आणि महिला वकील म्हटलं, की तुमच्याकडे येणारा जो क्लायंट असतो ना, तो थोडासा असा महिला आहे तर एक विचार करून येते सॉफ्टली. मग मुली असतील, महिला असतील, ज्या अशा पीडित असतात, तर त्यांचा दृष्टिकोन असतो, की जर आपण एखाद्या पुरुष वकिलासमोर जेवढं ओपनली बोलू शकत नाही, त्यांच्या खाजगी गोष्टी उघड करू शकत नाही, तर त्या महिला म्हणून त्या आपल्याकडे येतात आणि त्याचा फायदाही होतो.
कम्फर्ट नाही होऊ शकत.
मला स्वतःला अ, असं वाटतं, की ज्या मुलींवर, ज्या महिलांवर खरंच अन्याय झाला आहे, त्यांना खरंच या गोष्टीची गरज आहे, आपल्या सल्ल्याची गरज आहे. एक पाऊल पुढं जायचं, कोर्टात जायची वेळ आली, तर सुरुवातीचा काळ कठीण असतो महिलांसाठी. त्यांना असं अ, पहिली गोष्ट म्हणजे त्या बोलतच नाहीत. मग कुटुंब असताना पण बोलत नाही. मग त्यांना आपण बोलतं करायला लागतं. त्याच्यात काउन्सिलिंग वगैरे ह्या गोष्टी पण वकील जरी असलो तरी कराव्या लागतात. आणि मग त्या एकदा त्यांना कॉन्फिडन्स आला, की नाही बाबा, या मॅडम आपल्यासाठी परफेक्ट आहेत आणि त्या आपली केस व्यवस्थित करतायत, तर मग पुढे सगळं सोपं होऊन जातं. फक्त काही गोष्टींची त्यांना कल्पना द्यावी लागते, की नाही बाबा, आपण कोर्टात गेलोय तर गोष्टी करायला लागतात.
हं, हं, हं.
आणि वाईट असं आहे, की अ, क्रिमिनल केसेस जेव्हा येतात, तेव्हा आपल्याला कळतं, की खूप कमी वयाची मुलं ह्या सगळ्यामध्ये ओढली गेलेली असतात.
हां.
जे खरंच अ, ज्यांनी क्राईम केला आहे त्यांना कायद्याने शिक्षा होणार आहे. परंतु असे असेही मुलं असतात, की ज्यांचं काहीही अ, म्हणजे त्याच्यात इंटरॅक्शन नसताना, कुठलाही ॲक्ट केलेला नसताना त्यांच्यावर अशा केसेस पडल्या जातात. मग त्यांच्यासाठी वाईट वाटतं असतं.
तर कधी कधी गुन्हेगारी प्रवृत्तीचं पण त्यांचं बॅकग्राऊंड असतं, तर अशा लोकांकडनं कधी त्रास होतो का केस लढत असताना?
केस लढत असताना त्यांना असं वाटतं, की आपल्याला वकिलाने वाचवलंच पाहिजे, असं असतं. त्यांना वाटत असतं.
हां, तेच.
परंतु खरं सांगू का, कायद्याच्या दृष्टीने विचार केला ना, तर हे क्रिमिनल माइंडचे जे लोकं असतात, त्यांना तुम्ही एका ठिकाणी वाचवाल, दुसऱ्या ठिकाणी. आमचा प्रयत्नच हाच असतो, की अंडर एजची मुलं असतील, त्यांना काउन्सिलिंग करून आपण जर समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणू शकलो, त्यांच्यासाठी काही करता आलं. खूप संस्था, खूप एन जी ओ खूप या दृष्टीने काम करत असतात. पण ज्याला सुधारायचं असेल त्याच्यासाठी आपण हे करू शकतो. काही लोकं काही गोष्टी रिपीट करत असतात. मग तिथे जरा तो विषय अवघड होऊन जातो. मग त्याच्यामध्ये फार काही आपल्याला सुधारणेला वाव नसतो. परंतु पहिला प्रयत्न नक्की हा असतो, की त्या मुलांसाठी आपण समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
आणि अशा काही मुली आहेत ज्यांना वकिली क्षेत्रामध्ये यायचं आहे किंवा ॲडव्होकेट व्हायचं आहे, पण या गोष्टींचा विचार करून त्या थांबतात किंवा फॅमिली त्यांना म्हणते की नको, या यात तुम्हाला चांगले वाईट लोक भेटणार आहेत, सो या याच्यामध्ये आपल्याला थोडी रिस्क आहे. तर अशा मुलींना किंवा अशा फॅमिलीजला तुम्ही काय सांगाल?
म्हणजे खूप चांगला प्रश्न आहे. अ, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अ, वकिली हा अथांग समुद्र आहे. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीत म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तुमच्या वाट्याला कायदा आलेला असतो. हर एक गोष्ट, तुम्ही पैसे देताना, एखादी वस्तू घेताना, तुम्ही कुठलीही ॲक्ट करताना कायदा तुमच्या आयुष्यात आहे. तर तो कशा प्रकारे आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वकिली क्षेत्र एकदम चांगलं आहे. म्हणजे खूप मुलींनी आणि खूप अ, ज्यांची इच्छा आहे त्यांनी यायलाच पाहिजे. फक्त क्रिमिनल केसेस आणि फक्त क्राईम याच्यात नाही. तुम्ही फॅमिली मॅटर करू शकता, तुम्ही कन्व्हिन्सिंग करू शकता, तुम्ही अ, डॉक्युमेंटमध्ये काम करू शकता, तुम्ही बँकिंगमध्ये करू शकता, तुम्ही कंपनीमध्ये जाऊ शकता. म्हणजे चॅरिटीसारखं कोर्ट आहे, अ, संस्थांसाठी कामं करू शकता. म्हणजे खूप खूप ऑप्शन्स आहेत. ते तुम्ही डिसाईड करायचं की तुम्हाला काय, कशात इंटरेस्ट आहे, तुम्ही काय बेटर करू शकता.
आणि ह्या म्हणजे वकिली क्षेत्रासोबतच मी जसं पहिल्यांदा ओळख करून दिली, जसं राजकीय क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्र, तर सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचं काय योगदान आहे किंवा काम कसं चालतं तुमचं?
अ, सामाजिक क्षेत्राची खरं तर राजकारणाआधी मी सामाजिक क्षेत्राला सुरुवात केली. महिलांचं संघटन करून त्यांच्या त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायच्या गोष्टी केल्या. त्याच्यानंतर मला असं हळूहळू जाणवलं की याला फक्त सामाजिक म्हणजे पुरेसं होत नाही आहे, म्हणून ती राजकारणामध्ये एंट्री झाली, बाकीच्या पुढच्या गोष्टी झाल्या. परंतु अहिल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही अनेक महिलांना अ, मुख्य प्रवाहात आणायचं काम केलं. ज्या महिलांचं कर्तृत्व आहे त्यांचं समाजाला ओळख करून दिलेली आहे, पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. आणि अ, जे सामाजिक कार्य करतो त्याच्यात जास्तीत जास्त लोकं जोडली गेली पाहिजे. महिलांवर जास्ती माझा फोकस असतो आणि अ, समाजाप्रती थोडंसं देणं म्हणून एक छोटा आपला एक कार्यभार आहे त्याच्यातला.
आता तुम्ही म्हटलात की महिलांप्रती फोकस असतो, पण कधी कधी महिलाच संकुचित विचार करतात, तर अशा महिला तुम्हाला भेटल्या का? म्हणजे त्यांचाच विचार असा असतो की नाही नाही येत असतं पण मला हे करायचं नाही, किंवा समाजाची भीती त्यांच्या मनामध्ये असते, तर अशा वेळी तुम्ही त्यांचं काउन्सिलिंग कसं केलं?
कसं आहे, जे जे तुमच्याकडे चांगलं आहे, जे जे तुम्ही करू शकता, जे जे समाजाला देऊ शकता. प्रत्येक महिलेची प्रायोरिटी अशी असते की मी आधी माझा नवरा, माझं घर, माझं कुटुंब सांभाळेल, मग मला करिअरला कॉम्प्रोमाइज अतिशय जास्त महिला करतात. आता तुम्हाला कितीही पर्सेंटेजमध्ये वर्किंग वुमन दिसल्या तरी अशा महिला कितीतरी आहेत ज्या वेल एज्युकेटेड आहेत, हायली क्वालिफाईड आहेत, परंतु त्या त्यांचं करिअर स्टॉप करतात फॅमिलीच्या समोर. आणि अशाही महिला आहेत ज्यांना करिअरला ऑप्शन्स आहे, ज्या करू शकतात, पण ज्यांना असं वाटतं की नाही मी हे का करू असं वाटतं. पण अशा महिलांना मी एकच सांगेल की जे जे तुम्ही देऊ शकताय ते तुम्ही समाजासाठी नक्की दिलं पाहिजे. अर्थात आपलं सगळं सांभाळून, मी असं अजिबात म्हणणार नाही की शंभर टक्के करिअरिस्टिक असलं पाहिजे. कुटुंब ही जबाबदारी म्हणा, आपलं अ, सगळं आपण जे जे आपलं डेली रुटीन आहे ते, पण तुम्ही दोन तास देऊ शकता की नाही, मग ते तुम्ही तुम्ही दोन तास समाजाला दिले पाहिजेत. ते दोन तास पुरेसे आहेत. मग तुम्हाला आपोआप त्याच्यातून अ, उलगडत जातात गोष्टी आणि तुम्ही बाय डिफॉल्ट तुम्ही ते काम पुढं नेता.
बरोबर आहे. मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा होता मॅम, की अ, अशा काही महिला आहेत ज्यांच्यावरती अन्याय होतो, पण त्यांना त्याविषयी दाद कुठे मागावी याची माहितीच नाहीये. तर अशा काही गोष्टी किंवा स्पेसिफिक असं काही आहे का ज्यातून त्यांना ते समजू शकेल किंवा त्या ते वापरू शकतील आणि त्याचा वापर करू शकतील?
ज्या महिलांवर खरंच अन्याय अत्याचार झालेले आहेत, पहिली गोष्ट म्हणजे त्या कौटुंबिक न्यायालय ही व्यवस्था आहे आपल्याकडे. त्याच्या आधीही तुम्ही पोलीस स्टेशनला दक्षता कमिटी असते, भरोसा सेल असतं, जिथं तुम्ही कुठलीही कंप्लेंट न करता तुमचं म्हणणं त्रयस्थपणे त्या ठिकाणी मांडता. मग अपोजिट पार्टीला बोलवलं जातं. तुमच्यामध्ये समेट घडू शकत असतील, होत असेल तर तो तिथेच केला जातो. तिथे कायद्याच्या दृष्टीने तुम्हाला एक पाऊल पुढं घेतलंच पाहिजे, तुम्ही कंप्लेंटच केली पाहिजे, तुम्ही म्हणजे कुठलाही असा ॲक्ट करण्याआधी तुम्हाला ती आहे. आणि ती गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी कॉन्फिडेन्शियल पण राहतात, तुम्हाला तशी सर्व्हिस पण दिली जाते.
हं.
कायदा हा सगळ्यांसाठी सारखा जरी असला तरी बऱ्याचशा महिला अशा असतात की ज्यांना नाही बाबा कोर्टाची पायरी नाही चढायची असं पण आहे, त्यांच्यासाठी व्यवस्था आहे तशी.
सार हो, तेच, तेच. ते आता मी तुमच्या मूळ स्वप्नावर येते, ते म्हणजे राजकारण.
बरं.
<chuckles> तर राजकारणातली वाटचाल कशी होती?
मी अ, राजकारणात आले म्हणजे मी सांगितलं तसं आधी मी महिलांसाठी काम केलं, सामाजिक क्षेत्रात काम केलं. मग मी राजकारणात आले. राजकारणात येताना अ, कुठलाही असं विचार केला नाही की मला अमुक हवं आहे म्हणून मी राजकारणात आहे, मला तमुक हवं आहे. अर्थात मला काम करण्याची आवड होती, मला सोशली आवड होती, त्याला मी पॉलिटिकल जोड देण्यासाठी राजकारणात आले. अर्थात राजकारणात आल्यावर हळूहळू जसं आपल्याला आपली स्वप्न गवसतात तसं मलाही वाटलं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून जावं, सभागृहामध्ये आपल्या प्रभागासाठी आवाज उठवावा. दोन हजार बाराची इलेक्शन लढली मी. नवीन चेहरा, नवीन फेस होतो आपण, अ, चांगली फाईट झाली असं आहे. मग तसं कंटिन्युअस पुढचा प्रवास चालू आहे. आताही बघूया स्वप्न किती सत्यात उतरतंय.
पण राजकारणामध्ये आलं, समजा निवडणूक लढली की यश अपयश आपल्या वाटेला येत असतं. तर एखाद्या वेळेस जेव्हा आलं तर तेव्हा तुम्ही टेन्शन घेतलत का? कुठे डिप्रेशन आल्यासारखं वाटलं का?
नाही, नाही, नाही.
किंवा परत नवीन सुरुवात कशी केलीत?
मला उलटं आणखी असं वाटतं की अच्छा हे नाही झालं, मग त्याच्यातल्या काही उणीवा आहेत त्या भरून काढायच्या, आपण पुढं आणखी कसं बेटर करू शकतो. डिप्रेशन येत नाही. मी अ, समोरच्याला डिप्रेस झालेला मी त्याला हे करू शकते, त्यामुळे डिप्रेशन नाही आलं.
हां. <laughs> <chuckles>
फक्त एक आहे की आपल्या जर काही गोष्टी कमी पडल्या असतील, आपल्या काही चुका झाल्या असतील, आपण त्याच्यातून मनन चिंतन करणं गरजेचं आहे. आपल्या कुटुंबासोबत, आपल्या टीमसोबत, आपले जे आपल्यासोबत काम करणारे सगळे आहेत त्यांना सोबत घेऊन पुढं जायचं आहे. आणि अ, ही थोडीच आपली आत्ताची म्हणजे तेवढ्यापुरती लढाई आहे, ही निरंतर लढाई चालूच राहणार आहे.
बरोबर आहे. पण आता पुढे काय स्वप्न आहे राजकारणामध्ये? काय काय अचीव्ह करायचंय म्हणजे?
अर्थात येणाऱ्या निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवार म्हणून मी आहे. अ, पार्टीने संधी दिली, आपले सगळे समाज बांधव, आपले सगळ्या वॉर्डातले लोकं सगळे सोबत राहतीलच, या दृष्टीने आपली पुढची वाटचाल आहे.
ते जसं स्वप्न सत्यात उतरेल तसं तुम्हाला पुढच्या इंटरव्ह्यूला भेटून सांगेल.
<laughs> नक्कीच, नक्कीच.
<laughs>
आता माझा मेन प्रश्न आहे तुम्हाला की जो मी पहिल्यांदाही विचारला होता, पण आता अजून विचारतेय की राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि ॲडव्होकेट हे सगळं तुम्ही सांभाळताय, त्यासोबत घरही सांभाळतायत, पण मुलांच्या काही अपेक्षा असतात की आईने आपल्याला एवढा वेळ दिला पाहिजे.
बरं. हां, हे हे होतं नक्की. अ, कसं होतं, की अ, जेव्हा तुम्ही राजकीयदृष्ट्या एखाद्या ठिकाणी जाता, तेव्हा समाजासाठी जे, जे तुम्हाला बघत असतात त्यांना तुम्ही एकदम छान आणि एकदम असे किती करतात बाबा असं वाटतं. पण त्याच वेळेस तुम्हाला मुलाचा, मुलीचा फोन येतो, की नाही आई मला या ठिकाणी हवी आहे. तर ते थोडंसं होतं. परंतु अ, सतत आपण बाहेर असल्यामुळे मुलं बाय डिफॉल्ट हे अडॉप्ट करतात. पण जेव्हा त्यांना आपण वेळ देतो तो क्वालिटी टाईम दिला पाहिजे. अर्थात त्यांच्या सपोर्टशिवाय, त्यांनी आपल्याला हे सगळं सपोर्टिव्ह वागल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तर थोडंसं हे होतं कुटुंबाच्या बाबतीत, की आपण जास्त वेळ बाहेर असेल तर कुटुंबाला कमी वेळ दिला जातो. पण जेव्हा वेळ दिला जातो तो क्वालिटी टाईम असतो. मग तेव्हा दुसरं कोणी नसतंय मध्ये.
कधी असा अनुभव आलाय का, म्हणजे मुलं रागावली आहेत, रुसली आहेत की आईने वेळच नाही दिला?
हां, म्हणजे माझ्या मुलीच्या वाढदिवसाला मी अ, मुंबईला गेले होते मीटिंगला. मला असं वाटलं मी पोहोचेल एक साडेआठ, नऊ, साडेनऊ. मला खूप लेट झालं. पण अ, लेट झालं जराशी ती रागवली, जराशी रुसली, छोटी होती ती त्याच्यामुळे. पण नंतर मग छान सेलिब्रेट केलं. जो काही तिला वेळ दिला तो फक्त तिला दिला आणि मग स्पेशल मुलांना ट्रीट करावं लागतं, बाहेर फिरायला वगैरे घेऊन जावं लागतं. <chuckles> असं आहे.
<laughs> मला विचारायचं होतं की अ, म्हणजे आता ती मोठी झाली आहे, तर आता ती कसं ॲक्सेप्ट करते किंवा तुमच्याकडे कसं बघते?
हो, हो, हो.
कारण
आता ती सपोर्टिव्ह आहे. आता म्हणजे तुमच्याकडे इंटरव्ह्यूला यायचं म्हटलं तरी हां बाबा, ती दोन चार इनपुट्स देणार आपल्याला अशी आहे.
हं, हं, हं.
आणि नुकतंच मेडिकलसाठी झालेलं आहे तिचं ॲडमिशन. अ, त्यामुळे खूप सपोर्टिव्ह आणि अ, ही पिढी जी आहे, जी आत्ता मुलं ही जी आहेत ना, ही फार अ, कॅच करतात गोष्टी.
हं, हं, हं.
आपल्यापेक्षा सोशल मीडिया म्हणा किंवा इतर गोष्टी त्या फार चांगल्या समजतात. त्यांची समज त्यांच्या वयाच्यापेक्षा जास्ती आहे. अर्थात आपल्याला अ, सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवावं लागतं. पण अ, सपोर्टिव्ह आहे आणि मुलांचा, मिस्टरांचा, माझं म्हणजे जॉईंट फॅमिली आहे, सगळ्यांचा सपोर्टशिवाय हे शक्य नाही आहे. मी तेच म्हणते, एखाद्या पुरुषाने बाहेर पडायचं, रुमाल, पाकीट, मोबाईल उचलणार, तो आपला आवरणार, निघणार.
बरोबर आहे.
ते तसं नसतं. महिलेने जेव्हा बाहेर पडायचं आहे ना, तेव्हा तिने जेवण, मुलांचं खाणं-पिणं, मिस्टरांचं, घरातलं हे सगळं करून अगदी कामवाल्या मावशींपासून सगळं बघून मग बाहेर पडायचं. <laughs>
<laughs> नाही, ही गोष्ट अगदी बरोबरच आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतेय की तुम्ही महिलांना काय सांगू इच्छिता की त्यांनी या गोष्टीतून सगळ्या स्वतःला कसा वेळ दिला पाहिजे आणि यातून कसं बाहेर निघलं पाहिजे?
माझं सगळ्या महिलांना असंच म्हणणं असेल की कुटुंब ही जबाबदारी जरी असेल तरी कुटुंब सांभाळून आपल्या मुलांकडे बघून आपण आपल्या चोवीस तासातले दोन तास आपण समाजासाठी देऊ शकतो. तुम्हाला जे जे आवडतंय, तुम्हाला कुठली कला आवडत असेल, तुम्हाला कुठलं शिक्षण घ्यायचं असेल, तुम्हाला तुमच्या व्यवसायात पुढे जायचं असेल, तुम्हाला जे आवडते ती गोष्ट तुम्ही मनाशी पक्की ठरवा आणि त्या गोष्टीसाठी फक्त वेळ द्या. सुरुवातीला तो थोडा वेळ असेल, कदाचित अपयश येईल, परंतु यश हे तुमच्यापासून लांब राहणार नाही याची खात्री देते. आणि अशा सर्व स्वप्नाळू महिलांनी ज्यांना ज्यांना वाटतंय, माझं तर स्पष्ट म्हणणं एक आहे की मुली आणि महिला या म्हणजे ज्या कोणी अशा इच्छा बाळगतात की मला हे करायचंय, जी महत्त्वाकांक्षी महिला असते तिला कोणीही थांबवू शकत नाही, कोणीही नाही, ती स्वतः पण थांबवू शकत नाही. <laughs> त्यामुळे आपल्या आवडीनुसार आपल्याला ज्या ज्या गोष्टी करायला आवडतात, ज्या ज्या गोष्टींसाठी तुम्ही इच्छुक आहात, कसं होतं वेळ आधी दिला दिला नसतो किंवा वेळ मिळत नाही, व्हॉटेवर जे कारण असेल, परंतु जेव्हा जेव्हा तुम्ही हे करू शकताय तेव्हा तेव्हा नक्की त्या गोष्टीसाठी दोन पावलं पुढे जा.
धन्यवाद वीणाताई, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आम्ही आपले खूप आभारी आहोत.
माझ्याकडून पण आपल्या सर्वांचे आभार. आपल्या सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं, एक छान हसत खेळत मुलाखत झाली आणि खूप छान वाटलं मला आपल्याकडे येऊन, त्याबद्दल मीही आपली आणि सर्वांचे आभार.
<laughs>
धन्यवाद.
धन्यवाद. तर तुम्हाला आपला हा जागर नवदुर्गेचा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.